हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Cold. Coldचा मराठीत अर्थ थंड, शीत, भावनाशून्य, दयामाया, समज नसलेला, कोरडा, आततल्या गाठीचा, बेशुद्ध, थंडी किंवा सर्दी होत आहे. Coldला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I am not going into the river. The water is too cold. दुसरा वाक्य आहे, It was very cold last night. तिसरा वाक्य आहे, She thinks she is getting a cold. चौथा वाक्य आहे, I love cold drinks, especially in summer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.